परभणीहून इकडे नाणी.
बघा, परभणीहून दिंडी आलेली आहे आणि आमचे न्यूजवाले पण. दादा, कोणतं चॅनल आहे आपलं? आपलं कोणतं? हां, गुरुत्री. बघा, किती अतिशय उत्साहामध्ये दिंडी चालली आहे. आपण बघू शकता या ठिकाणी अतिशय आणि उत्साहात दिंडी चाललेली आहे. बघा. खूप मोठा उत्सव आहे.
बस बस झालं, लय झूम झालं ते.
नाही, एवढं तर कॅपॅसिटी आहे. आपण बघू शकता, पूर्णपणे महिला आहेत हा. आणि प्रत्येक धर्माचा ध्वज आहे बघा त्यांच्याकडं. नरेंद्र स्वामीची ही दिंडी आहे आणि बघा किती मोठ्या प्रमाणात उन्हाचा तडाखा असताना पण ही दिंडी आणि चाललेली आहे.
बसतं का इथं?
बघा, आपण बघू शकता.
बसतं का इथं महाराज?
हो, थोडंसं बघा, आपण बघू शकता. जिथपर्यंत नजर पुरत आहे तिथपर्यंत दिंडी आहे. कोण माहीत आता, तुम्हीच दर्शक बघत आहात, बघून त्या ठिकाणी आपण यूज करा. आणि पूर्ण लेडीज आहे बघा, पूर्ण महिला आहेत हा. हे बघा, आपण बघू शकता, पूर्ण जवळपास 10 ते 12 किलोमीटरचं अंतर आहे. हे बघा, आपण बघू शकता.
जय सियाराम, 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 जय सियाराम. जय सियाराम. जय सियाराम, जय सियाराम, जय सियाराम. जय सियाराम.